मित्रांनो, दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागून आता वर्ष लोटलं, पण कित्येक प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत. त्यातला 15वा प्रश्न असा की नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणात सीबीआयने जी अनेक शूटर्सची व्हर्जन आणली, त्यातल्या एका व्हर्जनमधला एक कथित शूटर शरद कळसकर याच्या जबाबात त्याच्या तोंडी असं घुसडलेलं सीबीआयने की ॲडव्होकेट संजीव पुनाळेकरांच्या सांगण्यावरून मी 4 पिस्तुलं डिसमेंटल करून ठाण्याच्या खाडीत टाकली म्हणून. आणि मग म्हणून सीबीआयने मायबाप सरकारची परवानगी घेऊन, मायबाप सरकारने दिलदारपणे परवानगी देऊन दुबईतल्या का अशाच कुठल्या तरी देशातल्या एनव्हीटेक मिडल ईस्ट का असं काहीतरी नाव असलेल्या कंपनीला ठाण्याची खाडी उकरायचं कॉन्ट्रॅक्ट दिलं. खर्च थोडाच हा, फक्त 7.75 कोटी फक्त. म्हणजे स्वतंत्र भारतात इतका कमी खर्च दुसऱ्या कुठल्याच प्रकरणात झालेला नाही, नुसतं एक शस्त्र उपसून काढण्यासाठी बरं का. 7.75 कोटी. नॉर्वेतले डायव्हर्स खाडी उकरत होते आणि कंपनी मचाणं बांधत होती, असं काय काय आहे म्हणतात हा असं. आणि चमत्कार त्याही पेक्षा मोठा आहे. सीबीआयच्या थेअरीप्रमाणे 4-4 पिस्तुलं डिसमेंटल करून टाकली आणि बाहेर येताना पिकावरची पाखरं हकलायचं एक अखंड पिस्तूल बाहेर आलो. असो, हे चमत्कार होत असतात जगात, पण तो वेगळा मुद्दा आहे. प्रश्न हा आहे की 7.75 कोटी रुपये ज्या गोष्टीसाठी खर्च झाले, स्वतंत्र भारतातली पहिली शोध मोहीम असेल की एक शस्त्र खाडीतनं शोधून काढण्यासाठी 7.75 कोटी रुपये खर्च केले जातात. सीबीआयचा अधिकारी सुभाष रामरूप सिंग कमरेचं सोडून, डोक्याला गुंडाळून, निर्लज्जपणे थोबाड उचकटून कोर्टात सांगतो की आम्ही अशी शोध मोहीम केली, पण त्याविषयी तान्या पोराचं ढुंगण पुसायला जेवढा कागद लागतो ना, तेवढा सुद्धा न्यायालयाच्या रेकॉर्डला नाही हो, तेवढा सुद्धा नाही. 7.75 कोटी रुपये खर्च झाले ज्या गोष्टीसाठी, त्याच्याविषयी कागदाचा इतका तुकडा, मी पुन्हा सांगतो, तान्या पोराचं ढुंगण पुसायला जेवढा कागद लागतो तेवढा सुद्धा कागद त्या सगळ्या शोध मोहिमेविषयी न्यायालयाच्या रेकॉर्डला नाहीये. तो सुभाष रामरूप सिंग स्वतः सांगतो, आम्हाला त्या कंपनीनेच काही दिलं नाही, मग आम्ही कसं कोर्टात देणार. अरे तू काय उपटत बसला होतास? दुर्दैव हे त्या पुढचं की न्यायालयालाही काही वाटत नाही, एका अक्षराने न्यायालयाने विचारलं नाहीये. काय असेल कारण?